नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. होम मेकर विधू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. तर हा व्हिडिओ आहे श्रावण महिन्यातील तिसऱ्या रविवारचा सदाबहार सुनील बर्वे यांच्या गप्पांचा कार्यक्रम. ज्यांनी झी मराठी अल्फा मराठीपासून पाहिला आहे ना, त्यांना खरोखरच सुनील बर्वे हे नक्कीच आठवतील. नुकताच त्यांचा आलेला स्वरगंधर्व सुधीर फडके हा चित्रपट आपल्यापैकी बऱ्याच जणांनी पाहिला असेल. माझ्या आजीने मला गीत रामायणाच्या गाण्यांची गोडी लावली आणि ती माझ्यामध्ये आजही आहे. आणि म्हणूनच की काय, जीवाचा आटापिटा करून घरातलं सगळं पटापट आवरून संध्याकाळी पाचच्या या कार्यक्रमाला जवळजवळ साडेपाचपर्यंत तरी मी पोचलेच. या गप्पांमधील काही गप्पांचेच मी चित्रण केलेले आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत हे सुद्धा मला कमेंटवर कळवा.
Year, second year, third year नाही, तर first year, first year, second year, असं असं टप्प्याटप्प्याने मी एकदाचा बी एस सी झालो. आता बी एस सी झाल्यानंतर माझ्या आईवडिलांनी अर्थातच मला नोकरी साठी आग्रह धरला. तोपर्यंत माझं इकडचं करिअर जे होतं ते सुरू झालं होतं. म्हणजे मी मोरूच्या मावशीचे सत्याऐंशी सालापासून ते नव्वद सालापर्यंत जो जोपर्यंत मी ग्रॅज्युएट झालो तोपर्यंत जवळजवळ मी साडेसातशे आठशे प्रयोग केले होते. मी आत्मविश्वास नावाचा माझा सिनेमा ऑलरेडी आला होता. चाळ नावाची वाचाळ वस्ती हे दूरदर्शनवरती झळकलं होतं आणि माझं हे इथलं करिअर सुरूही झालं होतं. त्यामुळे नव्वद साली जेव्हा मी एकदा बी एस सी झालो त्याच्यानंतर एक महिन्यासाठी मी यू एस विटॅमिन्स नावाच्या कंपनीत मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून नोकरीही केली. पण लक्षात आलं की हे काही मला फारसं आवडत नाही आणि मग मी या क्षेत्रातच पूर्णपणे, मला आता विचार करताना खरं तर खूप दडपण येतं किंवा मला असं वाटतं की आपण हा निर्णय कसा घेतला आणि आपल्या आईवडिलांनी आपल्याला परमिशन कशी दिली. कारण तेव्हा फक्त दूरदर्शन मालिका, त्यासुद्धा तेरा भागांच्या, हे आपल्याला कधी जमणार?
एक लार्जर दॅन लाईफ जे आपण म्हणतो.
ॲब्सोल्युटली. त्याची काही अशी उंच दिमागदार, काय म्हणतात त्याला की अगदी भारदस्त त्याचं व्यक्तिमत्व जरी का असलं तरी असं धिप्पाड, उंच धिप्पाड नव्हता तो, पण त्याची एक स्टाईल होती. तो ज्या पद्धतीने स्टेजवर यायचा आणि तुमचं मन जिंकून घ्यायचा ना, त्यांनी जर का नुसतं तुमच्याकडे असं बघितलं ना तरी जर तुमच्या पाणी पाणी व्हाल तुम्ही. आणि आम्ही त्यांना असं पाहत आलेलो आहे. म्हणजे त्यांनी ज्या ज्या नाटकांमध्ये काम केलं, तो आणि विक्रम गोखले हे दुसरा सामना नावाच्या एका नाटकात जेव्हा विक्रम गोखले अनेक वर्षांनंतर रंगभूमीवरती पदार्पण करणार होता तेव्हा असं वाटायचं की कोणाकडे बघू आणि कोणाचा आदर्श ठेवू, ह्याचा का ह्याचा.
ते इतके कमाल काम करायचे दोघं जण. आणि ती जी देवाणघेवाण आहे स्टेजवरची, त्याच्यामध्ये स्टाईल आली, त्याच्यामध्ये डिक्शन आली, त्याच्यामध्ये लेखकाचं लेखकाच्या भावना पोचवणं आलं, त्याच्यामध्ये एकमेकांविषयीचा द्वेष, प्रेम, सगळं हे सगळं तुम्हाला त्या दोघांमध्ये पाहायला मिळायचं. इतके कमाल माणसं होती आणि त्यांना पाहत पाहत आम्ही खरं तर खूप काही शिकलो. आणि विनयकडून तर त्याच्याबरोबर त्याच्या सहवासामुळे त्याच्याकडून खूप काही शिकायला मिळालं. ते आता जसं जसं इम्प्लिमेंट करतोय ना तसं असं लक्षात येतंय की अरे हे जे आहे ते माझं नाही, हे ते त्याच्याकडून जे टिपलं होतं ते कदाचित आता इथे उतरते.
वा, क्या बात है. आता या
त्याची एक गोडी होती. त्याच्यानंतर जेव्हा बावन्न भागांच्या मालिका सुरू झाल्या, म्हणजे वर्षभर एका वारी तुम्हाला एक अमुक एक वाजता साडेआठ वाजता एक मालिका पाहायला मिळेल, तर इथपासून जी सुरुवात झाली त्याला सुद्धा लोकांनी आधी नाकच मुरडली होती की अरे आधीच्या बऱ्या होत्या तेरा भागांच्या, तर बावन्न भागांच्या काय आहे, पण ठीक आहे. मग त्या बावन्न भागांच्याही आवडू लागल्या. त्याच्यानंतर मग डेली सोप सुरू झाले, मग दोनशे साठ भाग. मग आता ते दोनशे साठ भाग पर्यंत ठीक होतं, तेपर्यंत लोकांनी नाकं मुरडली पण एन्जॉय करत होते. मग ते एक वर्ष नाही, दोन वर्ष नाही, तीन वर्ष, मग लोक त्यालाही कंटाळले. आणि आता तर म्हणजे दिसतच आहे ज्या पद्धतीने टाळ्या वाजल्या त्यावरून की त्यांना काय म्हणायचं एक्झॅक्टली ते. पण आम्हा नटांचं काय आता इलाज नाही होत त्याला, ती आमच्यासाठी आम्ही एक नोकरी पत्करलेली आहे असं तुम्ही म्हटलं तरी चालेल. कारण ऑल सेड अँड डन एक नक्की आहे की तो नट तुम्हाला जोपर्यंत टी व्हीवरती दिसत असतो तोपर्यंत तुम्ही त्याचे गोडवे गाता. नंतर जेव्हा ती मालिका बंद होते तेव्हा तुम्ही त्याला विचारत सुद्धा. त्याच्यासाठी त्याचं घर असतं, त्याचाही संसार असतो आणि तो त्याच्या त्याच्या संसाराच्या दृष्टीने काही काही गोष्टी प्लॅन करत असतो. त्यामुळे नटांच्या हातात जितकं जास्त मिळेल तितकं त्याचा उपभोग ते घेणारच. आणि नट मंडळी कधीच कुठल्याही निर्मात्याला जाऊन असं सांगणार नाहीत की आता झालं ना वर्षभर, बस झालं ना. तर ते असे तीन वर्ष, तीन वर्ष, पाच वर्ष, हो पाच वर्ष का नाही म्हणतील, नाही का? कारण शेवटी ते एक मागे चालू असेल तर मग इतर क्रिएटिव्ह गोष्टी सुद्धा त्यांना करता येतात, मग त्यांना नाटकातून कामं करता येतात, मग त्यांना हव्या त्याच फिल्म्समध्ये त्यांना काम करता येतं. अशा अशा बरेच संलग्न गोष्टी आहेत त्याच्याशी. त्यामुळे तुम्हाला जरी का त्याचा कंटाळा आला तरी आता पुढच्या वेळेला एक वेगळा दृष्टिकोन मी तुम्हाला इथे आज देऊन जातोय की तुम्ही नाकं मुरडताना थोडीशी हळू बोलत मुरडा. मी गायला मला आवडतं कारण त्याच्यासारखा आनंद दुसऱ्या कशात मिळत नाही.
करेक्ट करेक्ट.
आणि माझ्या दृष्टीने मला असं वाटतं की ना गाणं म्हणजे या चौसष्ट कला आहेत त्याच्यापैकी गाणं ही अशी कला आहे ना की ज्याच्यासाठी कशाचीही तुम्हाला नसली साथ संगत तरी सुद्धा तुम्ही एन्जॉय करू शकता आणि तुमच्या बरोबरच एन्जॉय करू शकता. नाहीतर चित्रकाराला एखादं कॅनव्हास लागतं किंवा रांगोळी काढणाऱ्याला रांगोळी लागते, नाटक कलाकारांना प्रेक्षक लागतं, इथे गायकाला काही लागत नाही, तो त्याचं त्याचं मन मस्त गाऊ शकतो.
तर तसंच एक रमण रणदिवेंचं गाणं आहे जे मी सगळीकडे गातो, कदाचित तुम्ही ऐकलं असेल. ते गाण्याचे शब्द खूप छान आहेत. जमेल तेव्हा जमेल त्याने जमेत घ्यावे गाणे, जमेल तेव्हा जमेल त्याने जमेत घ्यावे गाणे, जगणाऱ्याने जगता जगता मजेत गावे गाणे, जमेल तेव्हा जमेल त्याने जमेत घ्यावे गाणे, जगण्याचे बळ उदंड देई गाणे प्रत्येकाला, इथे न कोणी अमर अखेरी जाणे प्रत्येकाला, जाता जाता दुनियेसाठी उधळीत जावे गाणे, जगणाऱ्याने जगता जगता मजेत गावे गाणे, जमेल तेव्हा जमेल त्याने जमेत घ्यावे गाणे. वा, ही कॉन्सेप्ट आहे ज्यामध्ये तुम्ही जेव्हा एक्सकर्शन्सना जाता तेव्हा त्या त्या जंगलात फिरता फिरता कुठल्या तरी एखाद्या विशिष्ट झाडाची पानं तुम्ही घेऊन येता आणि त्या पानांचं त्याची फॅमिली काय, फिकस आणि हे सगळं जे काही लिहायचं असतं त्या फॅमिलीबद्दलचं, त्याचं लीव्ज कशा आहेत, हे सगळं लिहिण्याचं लिहायचं आणि एका बाजूला पान चिकटवायचं. आणि ह्या अशा अनेक ज्या कलेक्शन्स आहे तुमचं, त्या कलेक्शनचं जे बुक असतं त्याला हर्बेरियम म्हणतात. आता आपण आपल्या नॉर्मल आयुष्यात त्याचा कसा वापर करतो, तर आपण कुठेही समजा गेलो फिरायला आणि तिकडे एखादं कोणतरी आपल्याला कुठेतरी एक छानसं फुल मिळालं किंवा एखादं पान मिळालं खूपच डेकोरेटिव्ह, तर आपण ते वहीत ठेवून देतो आणि त्याच्या बाजूला एखादी आठवण लिहून ठेवतो डायरीमध्ये की अमुक अमुक ठिकाणी मी गेलेलो असताना, कॅनडाला मी गेलेलो असताना मला हे मेपल लीफ मिळालं आहे किंवा माझ्या प्रेयसीने मला दिलेला हा गुलाब आहे, असं लिहून ठेवतो ना, हो का नाही? म्हणजे मी एकटाच लिहित नाही ना, मला असं वाटलं की मी एकटाच हे केलंय की काय. आता होतं काय की बऱ्याच वर्षांनंतर जेव्हा तुम्ही हे वही उघडून पाहता तेव्हा ते फुल जरी का सुकलेलं असलं तरी त्याच्या बाजूची आठवण आहे ती तुम्हाला त्या काळात घेऊन जाते. तर हा त्या हर्बेरियमचा उद्देश होता. म्हणजे जी मंडळी जी नाटकं मी करणार होतो ती आत्ताच्या काळातली नाही आहेत, पण ती तुम्हाला त्या काळात घेऊन जातील या उद्देशाने मी त्या उपक्रमाचं नाव हर्बेरियम ठेवलं होतं. आणि म्हणून मग मी तो सव्वा वर्षाचा उपक्रम केला ज्याला लोक प्रेक्षकांनी खूप उदंड प्रतिसाद दिला. सगळे प्रयोग हाऊसफुल झाले. त्यातलंच पहिलं नाटक सूर्याची पिल्ले आता मी परत करतोय. तर सूर्याची पिल्ले केलं, बाळा कोल्हटकर लिखित लहानपण देगादेवा हे नाटक केलं ज्याचं दिग्दर्शन मंगेश कदम यांनी केलं. चंद्रकांत कुलकर्णींनी हमीदाबाईची कोठी अनिल बर्वेंचं ते केलं. गिरीश जोशी अनफॉर्च्युनेटली करू शकला नाही, पण केदार शिंदेनी आंधळं दळतंय त्याच्या आजोबांचं शाहीर साबळेंचं नाटक केलं. आणि बबन प्रभू ज्यांनी पहिला मराठीतला फारस लिहिला, झोपी गेलेला जागा झाला, ते केदार ते विजय केंकरेंनी केलं. अशा नवीन पिढीनं सुद्धा खूप त्याचं कौतुक केलं आणि त्याचा काय म्हणतात त्याला की आनंद घेतला. मला आठवत आहे की आम्ही फक्त पंचवीस प्रयोग करत असल्यामुळे मला मर्यादा होती की मी मुंबईत किती प्रयोग करणार आणि मुंबईच्या बाहेर किती प्रयोग करणार, कारण आपला मराठी नाटकाचा जो प्रेक्षक आहे तो सर्वदूर पसरलेला आहे. आणि मी चालता बोलताच्या निमित्ताने जेव्हा मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेलो तेव्हा मी हे पाहिलं की खरंच नाटकाचे वेडे किती मंडळी आहेत. आणि मोरूच्या मावशी नावाच्या निमित्ताने सुद्धा मी खूप ठिकाणी खूप गावांमध्ये गेलो, पण मला तरीसुद्धा ते पंचवीस प्रयोगांचं रिस्ट्रिक्शन मी याच्यासाठी सुद्धा ठेवलं होतं, कारण त्यामध्ये मी सगळी जी मंडळी तेव्हा मालिकांमध्ये सिनेमांमध्ये व्यस्त होती, जे नावारूपाला आली होती, पण ते नावारूपाला येण्याचं कारण किंवा त्यांच्या अभिनयाचं गमक हे खरं तर नाटकापासून सुरू झालं होतं, ज्यांना नाटकाविषयी ओढ होती अशा मंडळींना घेऊन मी ती नाटकं केली होती. आणि त्यांची व्यस्तता इतकी होती की मला त्यांना रेग्युलर बेसिसवरती जर का मी सांगितलं असतं की आपण नाटक करूया तर कदाचित त्यांनी केलं नसतं. पण जर का मी तीन महिन्यांचीच कमिटमेंट त्यांच्याकडे मागितली की तीन महिने मला फक्त शनिवार रविवारी तुम्ही तुमची उपलब्धता द्या, तर ते करतील हे मला माहीत होतं, कारण मी सुद्धा त्यातलाच एक होतो. त्यामुळे मी या सगळ्याचा विचार करून फक्त त्याचे पंचवीस प्रयोग करायचे ठरवले. आणि मग त्या पंचवीस प्रयोगांना जेव्हा मी कल्याणचा प्रयोग किंवा डोंबिवलीचा प्रयोग होता तेव्हा त्याला सकाळी पहाटे पाच वाजता रांग लागायची आणि त्या रांगेत अनेक मित्रमंडळी जमलेली आहेत जी मला अजूनही मला फोन करून माझ्या नाटकासाठी येतात आणि मला ते आवर्जून माझं कौतुक करतात किंवा मला जे काही फीडबॅक असेल तो देतात. शंभर टक्के तर कोणीच दिसू शकत नाही. आणि आणखीन एक गोष्ट, मला इतकी खात्री आहे की आपण एकदा गोष्ट लोकांना सांगायला लागलो ना आणि त्याच्यात तू दिसायला लागलास की लोक हा प्रश्न विचारणार नाहीयेत की हा असं दिसतो की नाही, ते बाबूजींची गोष्ट म्हणून पाहणार आहेत. त्यामुळे तू त्याची काळजी करू नकोस. आणि मग आम्ही त्याच्यावरती काम सुरू केलं. मग त्यांचे हावभाव कसे होते, कारण त्याच्यातलं एक महत्त्वाचं वाक्य होतं की बाबूजींना राजाभाऊ परांजपे जेव्हा नॅशनल अवॉर्ड मिळाला तेव्हा विचारतात की तुमची खरंच कमाल आहे, तर ते म्हणतात की माझ्या आयुष्यातले जे जे काही प्रसंग होते चांगले वाईट, त्या प्रसंगांचं खरं तर ऋण आहे, कारण त्या प्रसंगांमुळे माझ्या गाण्यात ती आर्तता जी आहे ती माझ्या स्वरातून दिसते. आता बाबूजींची ओरिजिनल गाणी तुम्हाला ऐकायला मिळणार होती, ती आर्तता तुम्हाला ऐकायला मिळणार होती ओरिजिनल शंभर टक्के बाबूजींच्या आवाजात. पण त्यांच्या डोळ्यातले भाव जे आहेत ते मला तितकेच आर्त आणणं हे माझ्यासाठी खरंच खूप एक मोठी गोष्ट होती, चॅलेंज होतं. आणि ते आणण्यासाठी माझा मग नंतर प्रयत्न सुरू झाले.
प्रेक्षकांनी खूप कौतुक केले, त्यामुळे थोडासा मी यशस्वी झालो असेल असं मला वाटतंय. पण माझा प्रयत्न तोच होता की मला त्यांची नक्कल करायची नव्हती, मला बाबूजींसारखं दिसण्यासाठी प्रयत्न करायचे नव्हते, तर बाबूजींच्या डोळ्यातली आर्तता, तुम्ही अजूनही जर का त्यांचे फोटो पाहिलात ना तर इतके गोड भाव आहेत त्यांच्या डोळ्यामध्ये, तर ते भाव आणण्याचा मी खरं तर प्रयत्न संपूर्ण चित्रपटभर करत होतो आणि योगेशच्या साथीनं ते थोडंफार जमलंय असं मी म्हणेन.
हा काळ एका पिढीनं अनुभवलेला आहे, आम्ही लहान असताना अनुभवलेला आहे. म्हणजे शेजारच्यांकडे जाऊन नऊ वाजता ठिय्या मांडून ते हाकलेपर्यंत त्या घरी जाऊन बसणं आणि रामायण म्हणणं, महाभारत म्हणणं, हा काळ होता. त्याचप्रमाणे पंचावन्न साली तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे बरोबर सकाळी आठ आकाशवाणीचे पुणे केंद्र आहे, आता ऐकूया गीतरामायण. ही अनाउन्समेंट ऐकणं, ते सुद्धा हार घालायचा, रेडिओला उदबत्त्या लावायच्या, हे सगळं जे आहे ते त्या रामाची कृपा जरी असली तरी सुद्धा श्रीराम फडके म्हणजे बाबूजी, सुधीर फडके, बाबूजींचं नाव श्रीराम होतं, राम फडके नाव होतं आणि साक्षात गजाननाची म्हणजेच गजानन दिगंबर माडगुळकर या दोघांची कृपा होती असं म्हटलं तरी हरकत नाही. कलाकाराच्या आयुष्यामध्ये अशा अनेक भूमिका येत असतात, त्याशा भूमिका तुमच्या आयुष्यामध्ये आल्या, यापुढे येत राहतील उत्तम उत्तम भूमिका, पण स्वरगंधर्व ती स्वरगंधर्वच असं वाटतं का?
अगदी खरं, म्हणजे ते वाटेलच. आणि तो चित्रपट माझ्यासाठी कायम मी मी विसरूच शकणार नाही. आणि मी टर्निंग पॉईंट म्हणा, आता मला कदाचित परत एकदा करिअर सुरू होईल की काय असं मला वाटतं.
<laughs> नाही, खरंय.
नाही, पण खरंच आहे, म्हणजे कारण मी मी म्हणतो तसं की मी कधी इमॅजिन केलं नव्हतं की मी असं कोणाचं बायोपिक मी करू शकेन किंवा कोणी माझ्या मला अप्रोच होईल.
हम्म.
आणि त्या बाबूजींचा तो ती भूमिका केल्यानंतर तर असं बस झाली जी करायची होती तशी भूमिका आपल्या हातून घडली.
क्या बात.
परमेश्वराचे आभार मानूया.
बाबूजींची गाणी आणि हे सगळं यापैकी बऱ्याच जणांनी इथे ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे त्याच्यामध्ये. पण स्वरगंधर्व चित्रपट म्हणजे फक्त बाबूजींची गाणी नव्हे किंवा बाबूजींचं पहिलं आयुष्यही नव्हे. गाणं, संगीत या व्यतिरिक्त बाबूजींचं कार्य देशाच्या दृष्टिकोनातून खूप मोठं आहे. तर हा चित्रपट मुळात लोकांनी कशासाठी पाहावा?
या सगळ्या गोष्टींसाठी पाहावं मी तर म्हणतो. म्हणजे संगीतावरचं, एखाद्या कलेवरचं प्रेम म्हणजे निस्सीम प्रेम कसं असावं तेही पाहावं, राष्ट्रभक्ती किती प्रखर असावी आणि किती ध्येयनिष्ठ माणसांनी असावं त्यासाठी पाहावं, आणि एखाद्या कलाकाराला ती त्या लेवलला पोचले पोचण्यासाठी काय काय करावं लागतं हे जाणून घेण्यासाठी सुद्धा हा चित्रपट पाहावा.
क्या बात.
त्यामुळे आणि असं अशी थोर व्यक्ती आपल्यात होऊन गेली, आपण त्याचे साक्षीदार होतो, याचं खरंच आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे असं आपण म्हणावं. लता मंगेशकर, सचिन तेंडुलकर, सुनील गावस्कर या मंडळी माध्यमांतर होतील, माध्यमं बदलत राहतील, पण मूळ जे आहे की तुम्हाला भाषा शुद्ध बोलता आली पाहिजे, स्वच्छ बोलता आली पाहिजे, तुम्हाला भावना कळल्या पाहिजेत आणि त्या एक्सप्रेस करता आल्या पाहिजेत. या तर बेसिक गोष्टी आहेत. तर त्या तुमच्या कशा सुधारता येतील, त्याला त्याचे कंगोरे कसे तुम्हाला अजून देता येतील, ह्याकडे मला वाटतं नवीन पिढीने जास्त लक्ष द्यावं. खूप वाचावं, मोठ्यांनी वाचावं, जर का त्यांना नट व्हायचं असेल तर, दिग्दर्शक व्हायचं असेल तरी सुद्धा, कारण त्यातूनच तुम्हाला बऱ्याच गोष्टी तुमच्या तुम्हाला कळतील. जर का तुम्ही एक्सप्रेस करत असाल वेगवेगळ्या पद्धतीने, तर तुम्हाला जर का कविता जमत असेल तर कविता लिहा, लिखाण काम करा, जे जे वाटेल ते तुम्ही करा, करत राहा, कार्यरत राहा, तुम्ही हळूहळू मोठे व्हाल. आणि एका दिवसात कोणाचंही स्वप्न पूर्ण होत नाही, त्याच्यासाठी खूप मेहनत लागते, खूप परिश्रम लागतात आणि ते परिश्रम अशाच पद्धतीचे असतात, ते तुम्ही करत राहा. ते यश द्यायचं की नाही ते बसलेलं कोणतरी काय बसलेली मंडळी आहेत ना ती ठरवतात आणि त्यांना वाटेल तेव्हाच ठरवतात.
परिश्रमात होता साहित्य संमेलन आपल्या जिल्ह्याचं कोमसापाचं, आणि हा सुनील चार वाजता आला होता आणि सातला परत गेला होता. तेवढाच तुडुंब हॉल इथे आणि बाहेर त्यावेळेला भरला होता. ही आठवण करून देतो.
Correct correct.
सतरा वर्षांच्या घटनेची पुनरावृत्ती आहे. आजही हा सुनील चार वाजता तिथे बरोबर आलेला आहे.
कार्पेट घालायला फक्त लावलं नाही मला, म्हणजे इतका आधी आलो होतो मी. अगदी अगदी.
हा, प्लीज विचारा.
सर, तुम्ही गाणं खूप छान म्हणता आणि मी ऐकलेलं पण आहे. तर कुठली तरी दोन ओळी म्हणा, नाहीतर ते डिपारी डिपा कुठलंही म्हटलं तरी चालेल, दोन ओळी गाणं म्हणा.
हो हो, मगाशी मी म्हंटल तेव्हा तुम्ही नव्हतात का? मी आता परत म्हणतो, मग ते डिबाडी डिपांग तुम्हाला येत असलं तर तेच म्हणायचं.
करूया करूया करूया.
त्याचे लिरिक्स खूप सोपे आहेत. डिबाडी डिपांग डिचीबाडी डिपांग इडीबाडी डिचीबाडी डिपांग, आलं असेल ना तुम्हाला? सगळे हुशार आहेत. हम्म.
हा,
सुधीर फडक्यांचं एखादं गाणं म्हणा.
गाणं तेच गाणं
काय काय?
सुधीर फडक्यांचं गाणं.
हा हा शेवटचा प्रश्न आहे माझा.
सुधीर फडकेंचं. हो, बरं ठीक आहे.
Thank you.
डिबाडी डिपांग डिचिबाडी डिपांग इडीबाडी डिचिबाडी डिपांग डिबाडी डिपांग डिचिबाडी डिपांग इडीबाडी डिचिबाडी डिपांग. काळी माती निळ पाणी हिरव शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा भुईला या भार, ज्वानीच्या या मळ्यामंदी पिरतीच पाणी, बघायला कवतिक आलं नाही कोणी, मळ्याला या मळेवाली भेटलीच नाय, अग राणी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय? डिबाडी डिपांग डिचिबाडी डिपांग इडीबाडी डिचिबाडी डिपांग. काकडीचा बांधा तुझा मिरचीचा तोरा, मुळ्यावानी कडू तरी रंग गोरा गोरा, तुझा मिरचीचा तोरा, तुझा रंग गोरा गोरा, तुझा मिरचीचा तोरा, तुझा रंग गोरा गोरा. ए पोरी काकडीचा बांधा तुझा मिरचीचा तोरा, मुळ्यावानी कडू तरी रंग गोरा गोरा, लिंबावानी कांती तुझी धिटावानी वट, टमाट्याचे गाल तुझे भेंडीवानी बोट, काळजात मंडई तू मांडशील काय, अग राणी माझ्या मळ्यामंदी घुसशील काय. डिबाडी डिपांग डिची बाडी डिपांग ही डिबाडी डिची बाडी डिपांग डिबाडी डिपांग डिची बाडी डिपांग ही डिबाडी डिची बाडी डिपांग डिबाडी डिपांग डिची बाडी डिपांग ही बाडी डिची बाडी डिपांग. मला डॉक्टर विचारायचे, अरे यूएस विटामिन अभी चालू है, कोई आता ही नहीं है तुम्हारा रिप्रेझेंटेटिव्ह. म्हटलं की अभी मैं आया हूँ और आ जाऊंगा अभी मैं. पण मला ते समहाऊ थोडंसं जमलं नाही, कारण तेव्हा माझं विदाऊट एनी ट्रेनिंग मला त्यांनी अपॉइंट केलं होतं. आणि सकाळी युजली तुम्ही जी पीजना भेटायचं, संध्याकाळी कन्सल्टंट्सना भेटायचं वगैरे, हे काय मला माहीत नव्हतं. मी आपलं सकाळी भेटायचो कन्सल्टंटना आणि संध्याकाळी जी पीच्या गर्दीमध्ये जाऊन त्यांना भेटायचो. त्यामुळे मला त्या मॅनेजरने एक दिवशी फैलावर घेतलं आणि की ज्याला काय अर्थ आहे, तुझं मी रिपोर्ट वाचला, तू चौदा चौदा करतोस एका दिवशी आणि एखाद्या दिवशी फक्त पाच सहाच करतोस. मी म्हटलं की आता काय करू, मी मार्वे रोडला गेल्यानंतर कधी कधी डॉक्टर्स अवेलेबल नसतात, ते भेटू देत नाहीत, किंवा मला दोन तीन प्रसंग आहेत तर केमिस्ट्री सुद्धा मला पण अभी नाही जाओ जाओ असं केलं, मला खूप राग आला होता त्याचा. तर मी ते सगळं त्याच्यात लिहिलं होतं. तर ते म्हणाले की असं नाही, तुला पेशन्स ठेवायला पाहिजे. म्हटलं अच्छा ठीक आहे. मग तो म्हणाला की आता तू हे असं जे काही केलंयस ते बरोबर नाही आहे, तू सकाळी सुद्धा जी पीजना भेटतोस आणि कन्सल्टंट्सना पण भेटतोस, तू सेल्स मॅनेजरला भेटायला ये. तर मी म्हटलं की मला हे बघा, मला काय करायचं नाही आहे, मी तुम्ही उद्या काय, मी आजच सोडतो नोकरी. मी सांगतो तुम्हाला, मी बावीस सप्टेंबरला लागलो आणि मी एक नोव्हेंबरला नोकरी सोडली. त्यामुळे तो अनुभव अर्थातच मी कधी विसरू शकत नाही. आणि थोडंसं म्हणतात ना की तोपर्यंत लोक मला ओळखत होते, म्हणजे अनेक ठिकाणी डॉक्टर्सना सुद्धा they were surprise to see me, कारण तोपर्यंत चाळ नावाची वाचाळ वस्ती, आत्मविश्वास, अजून दोन तीन अधांतरी नावाची मालिका, अशा मालिका गाजल्या होत्या. त्यामुळे आपले मराठी डॉक्टर्स जे होते त्यांना आश्चर्यही वाटायचं. त्यामुळे थोडंसं मला असं होतं ना, रे लोक पहचानते यार मेरे को, आणि हा केमिस्ट असं काय वागतो माझ्याशी. त्यामुळे कुठेतरी मला ते पटलं नाही. आणि मी तेव्हा एक नाटक सुद्धा सोडलं होतं, ऐन वसंतात अर्ध्या रात्री. तर ते नाटकही सोडल्याचं मला दुःख होतं. आणि म्हणून मग मी ते शेवटी म्हटलं की नको, आपल्याला शेवटी हेच करायचं आहे तर आपण फुल फ्लेजेड हेच करूया.
तेव्हा खरं तर ना सेंट्रल बँकेला आम्ही अप्लाय केलं होतं. मी, गणेश यादव असे आम्ही दोघं जण सिलेक्ट सुद्धा झालो होतो. तेव्हा त्यांच्याकडे कलाकार कोटा असायचा आणि ते दहा जणांची निवड व्हायची, त्याच्यामध्ये आठ हॉकी प्लेयर्स होते आणि दोन कलाकार मंडळीमध्ये मी आणि गणेश यादव सिलेक्टही झालो होतो. पण नेमकं तर नेमकं त्याच वर्षी हर्षद मेहताने काहीतरी गोळ घातला आणि ती सगळी मॅनेजमेंटची टीम बदलली आणि त्यांनी सगळ्या त्यांचे नियम बदलले आणि आमचा तोही चान्स गेला. त्यामुळे मी ना धड बँकेतला ना धड मेडिकलमधला एक नट म्हणून फिरतोय. पण हे सगळ्या गोष्टी करता येते म्हणून एवढं खरं
खरंय खरंय. अं, बाबूजी.
माहीत नाही, माफ करा. बाबूजींची गाणी तुम्ही ऐकलेली आहेत, त्यांचं गाणं गाताना विशेष दडपण येतं, त्यामुळे सुरात जरा वरखाली झालं तर मला.
सुनीलजींना देऊन आपण आपलं प्रेम, आपली कृतज्ञता आणि त्यांच्याविषयी आपल्याला असणारा आदर हा या मानपत्रातून व्यक्त करत.